तुम्ही कधी आप्पे पात्रामध्ये कोथिंबीर ठेवून पाहिलं आहे का? अर्थात नसेल पाहिलं तर व्हिडिओ संपूर्ण पहा. आज आपण मस्त अशी कोथिंबीरपासून अप्रतिम रेसिपी पाहणार आहोत. तर चला, तुमचासुद्धा खूप वेळ घेत नाही, लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पा मी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर आपल्याला बारीक ही कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. आज आपण कोथिंबीरपासून मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत. नाश्त्यासाठी अगदी झटपट होते. नेहमीच कोथिंबीरच्या वड्या बनवताय का किंवा भजी बनवताय का? तर आज ही रेसिपी नक्कीच बनवून पहा. तर इथे पाहू शकता कोथिंबीर इथे मी सगळी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक कप भरून रवा घालायचा आहे. या ठिकाणी मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुम्ही जाड रवा वापरला तरी या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा कप दही घालायचं आहे. इथे मी आंबट दह्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपल्याला पाणी घालून हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी बारीक हा रवा वाटून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी पसरट आकाराचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हा रवा काढून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तर एका भांड्यामध्ये रवा काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर त्यामध्ये इथे पाहू शकता मी टोमॅटो, कांदा, दोन मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी मी कांदा अर्धा वापरलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा अर्धा वापरलेला आहे, कारण यामध्ये आपल्याला कोथिंबीरीचा जास्त वापर करायचा आहे. तर मिरच्या, कांदा, टोमॅटो घातल्यानंतर इथे मी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून बेसन पीठ घालायचं आहे. तुम्ही बेसन पिठाच्या ऐवजी तांदळाचं पीठ वापरलं तरी या ठिकाणी चालणार आहे. बेसन पीठ घातलं की चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण जास्त कोथिंबीरीचा वापर करून मस्त अशी नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. बेसन पीठ आणि मीठ घातल्यानंतर इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चिमूटभर सोडा घालायचा आहे आणि परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर इथे मी आप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक एक चमचा भरून हे मिश्रण घालायचं आहे.
तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना हो, तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. आज आपण कोथिंबीरीचा वापर करून मस्त असे अप्पे बनवणार आहोत. नेहमीच तुम्ही कोथिंबीरीची भजी किंवा कोथिंबीरीचे वड्या बनवता, तर एकदा ही रेसिपी नक्कीच बनवून पहा. तर सगळं हे मिश्रण आप्पे पात्रामध्ये घातल्यानंतर आपल्याला एका साईडने आप्पे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता एक साईड छान अशी भाजलेली आहे, तर दुसऱ्या साईडने पलटी करून आपण दुसरी साईडसुद्धा मस्त अशी भाजून घेणार आहोत. मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट ही रेसिपी तयार होते. तर इथे पाहू शकता दुसरीसुद्धा साईड मस्त अशी भाजलेली आहे. दोन्ही साईडनी सुद्धा भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते. पाहू शकता रंगसुद्धा आप्प्यांना खूप सुंदर आलेला आहे. मस्त लागतात, एकदा या पद्धतीने करूनच पहा. तर इथे मी सगळे आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे आणि अशाच पद्धतीने ते दुसरे सुद्धा आप्पे करून घेते. इथे पाहू शकता तुम्ही दुसरे सुद्धा आप्पे मस्त असे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आपले कोथिंबीरीचे आप्पे तयार झालेले आहेत. तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा तुम्ही तसे सुद्धा खाऊ शकता, कारण यामध्ये आपण मिरचीचा वापर केलेला आहे, किंवा हिरव्या चटणीसोबत सुद्धा तुम्ही आप्पे खाऊ शकता. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय. जाता जाता तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये सुद्धा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.